नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
प्रज्योती पुस्तक पेढी मार्फत मुरबाडमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. मुरबाड तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील गोरगरीब विद्यार्थी वर्गाला पुन्हा एकदा मदतीचा हात देण्यासाठी प्रज्योती पुस्तक पेढी जोगेश्वरी, मुंबई सरसावली आहे. गरिबी, बेरोजगारी, शासनाचे निष्क्रिय धोरण, आर्थिक विषमता, प्रशासकीय पातळीवरील भ्रष्टाचारामुळे शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. अशातच रोजगारासाठी वणवण भटकणारे आपले आदिवासी बांधव आपल्या काळजाच्या तुकड्याला जड अंतकरणाने त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी पाच सहा वर्षाचा असतानाच निवासी आश्रम शाळेत शिक्षण घेण्यासाठी दाखल करून घेतात. तिथे देखील तुटपुंज्या अनुदानावर संस्थाचालकांना विद्यार्थ्यांच्या जीवनावश्यक सर्वच गरजा भागवता येत नाही. हीच बाब लक्षात घेऊन प्रज्योती पुस्तक पेढी या शैक्षणिक व सामाजिक उपक्रम अंतर्गत मुरबाड येथील अनुदानित आश्रम शाळा तळवली व अनुदानित आश्रम शाळा वाल्हिवरे येथील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. तब्बल आठ हजार वह्यांचे वितरण करण्यात आले. या उपक्रमाला गणेश दळवी, राजेश सावंत सर, तळवली आश्रम शाळेचे काळूराम विशे सर, वेखंडे सर व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे यांचे विशेष सहकार्य लाभले. मान्यवर देणगीदारांचे मनःपूर्वक आभार शाळा व्यवस्थापन समितीने मानले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.